P S Storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. तुजसवे बहरली प्रीत, भाग चौतीसावा. ग्रहमग, सवाष्णपूजन आणि मेहंदी. लेखिका प्राची सुळे. सानेवाड्यातली आजची पहाट काही औरच होती. संपूर्ण वाड्याला फुलांच्या माळा लावल्या होत्या. रंगीत दीपमाळा सोडल्या होत्या. सगळेच भल्या पहाटे उठले. उमा आणि सुमनने दोन तास खर्चून अतिशय रेखीव रांगोळी काढली. काटदरेंनी पाठवलेले आचारी आणि मदतनीस आठला येणार होते. वाडीतले वाटवे गुरुजी ग्रहमगाची पूजा सांगायला येणार होते. पंचपक्वानाचं जेवण होते, ते आचारी करणार होते. घरचा गोडाचा नैवेद्य म्हणून केशरी शिरा उमाने करायला घेतला. सगळ्यांच्या आंघोळ्या उरकल्या. जो तो आपापल्या खोलीत तयार होत होता. एक एक करून सारे हॉलमध्ये जमले. आचारी मंडळी पावणे आठ वाजताच आले. त्यांनी किचनचा ताबा घेतला. ते यायच्या आधी नैवेद्याचा केशरी शिरा उमाने करून घेतला. एक बाई मदतनीस म्हणून पाठवली होती आणि हे काटदिरेंनी उत्तम केले. ती उमाकडे आली. बाईसाहेब, सगळ्यांना नाश्ता काय करायचा? तिने विचारले. तुमची काय तयारी आहे? कारण आता सगळ्यांचा उपवास आहे पूजा होईपर्यंत, उमा बोलली. आम्ही साबुदाणा खिचडी सर्वांसाठी बनवतो, ती बाई म्हणाली. अरे वा, हे तर उत्तम झालं. चालेल, उमा म्हणाली. तुमचं नाव काय समजेल का? तिने विचारले. कमला नाव आहे. कमलाताई, मेनू सगळा ठरलेला आहे, त्यानुसारच कराल ना सारं? उमाने साशंक होत विचारले. तशी कमला हसली. बाईसाहेब, तुम्ही कसलीच काळजी करू नका. काटदरे साहेबांनी दुपारचा संध्याकाळचा उत्तम मेनू बनवून दिला आहे आणि आमचे आचारी मी त्यांच्याकडे जवळजवळ पंधरा वर्षाहून जास्त वर्षे काम करत आहोत. तुम्ही अजिबात काळजी करू नका, कमला म्हणाली. कमलाताई, मोठं ओझं हलकं केलं बघा. हे संपूर्ण लग्नकार्य होईपर्यंत जीवाला घोर असणारच, उमा बिचारी घाबरून बोलली. खरं आहे. बरं बाईसाहेब, तुमच्या घरातील कोणी नोकर माणूस असेल तर बरं होईल, कारण मी संपूर्ण घरात फिरणं बरोबर नाही. शेवटी हे लग्नघर आहे, तुम्हाला समजलं असेलच, कमला म्हणाली. हो हो, आमची शकू आहे. तुम्हाला काहीही सांगायचे झाल्यास तिला निरोप द्या. उमाने शकूची शकूची ओळख कमलाशी करून दिली. नऊ वाजता आता आम्ही पूजेला बसू, त्याआधी खिचडी झाली तर बरे, उमा म्हणाली. हो, साडेआठला सर्वांना देतो, कमला बोलली व निघून गेली.
वेळ भराभर जात होता. सुमन, कुंदा, मंजिरी तयार होऊन आल्या. सुमनने पिवळी लाल मिक्स रंगाची साडी नेसली होती. मकरंद, मनोहरराव, आजोबा, अण्णा, विराज, आदित्य, आरव सारेच तयार होऊन हॉलमध्ये बोलत बसले. कमलाने बोलल्याप्रमाणेच केले. बरोबर साडेआठ वाजता गरमागरम साबुदाणा खिचडी सर्वांसाठी आणली. सगळ्यांनी शकूनही नाश्ता करून घेतला. आचार्यांनी साबुदाणा खिचडी चविष्ट बनवली होती. पहिलाच पदार्थ उत्तम झाला होता. सगळे खुश झाले. ज्यांना हवा त्यांना परत चहा दिला. ग्रहमखाच्या पूजेची सारी सामग्री घेऊन गुरुजी येणार होते. घरचं पंचामृत, मध, पाट, करा, ताम्हण, पंचफळ आणि काही बारीक सारीक सामान लागणार होते. त्याची तयारी कुंदाने करून ठेवली होती. बरोबर नऊ वाजता वाटवे गुरुजी सोहळ्यात आले. त्यांनी अतिशय सुबक पूजेची मांडणी सुरू केली. बाकीची मदत करायला कुंदा होती. अण्णा आणि उमा पूजेला बसणार होते. बाकी सगळे त्यांच्या मागे बसले. साग्र संगीत पूजा झाली. केशरी शिऱ्याचा नैवेद्य ठेवला. पूजेचा करा सुमन, विराज आणि आदित्य यांच्या भाळी लावून त्यांना नमस्कार करायला सांगितले. पूजन समाप्ती असे गुरुजींनी सांगितले. मग सगळ्यांनी एक एक करून त्यांना नमस्कार केला व त्यांचे आशीर्वाद घेतले. शुभम भवतु ते सगळ्यांना आशीर्वाद देत बोलले. जाताना त्यांनी दोन नैवेद्याची ताटे करायला सांगितले, एक देवाला व दुसरा गायीसाठी. गुरुजी जायला निघाले तेव्हा उमाने त्यांची दक्षिणा दिली व बांधून ठेवलेला शिदा दिला. एक कार्य व्यवस्थित पार पाडले. अकरा वाजले होते. आता दुसरा सोहळा होणार होता, सवाष्ण पूजन. उमा, अण्णा येऊ का? बाहेर अंगणातून आवाज आला तसं सगळ्यांनी बाहेर पाहिलं. वाडीतल्या आमंत्रित केलेल्या बायका येत होत्या. कुलकर्णी काकू, शास्त्री वहिनी, वैशंपायन, देसाई वहिनी, दाते काकू साऱ्या जणी सुंदर साड्या आणि दागिने घालून आल्या होत्या. उमा कुंदाने सगळ्यांचं हसून स्वागत केले. मंजिरी सुमनने त्यांना बसण्यासाठी पाट मांडले व सभोवती रांगोळी काढली. साऱ्या जणी पाटावर बसल्या. अजून तीन उरल्या. उमाने मग कुंदा, मंजिरी आणि शकूला मानाने पाटावर बसवले. त्यांची पूजा करायला उभ्या राहिल्या उमा आणि तिची लाडकी लेक सुमन. पुरुष मंडळी साऱ्या विधी एका बाजूला बसून आनंदाने बघत होते. विराज तर क्षणभर सुद्धा त्याची नजर काही सुमनवरून हटवत नव्हता.
उमाने कमलाकडून एक स्टीलची परात मागून घेतली. दोन मोठे गडू घेतले. एका गडूत दूध आणि एका गडूत पाणी घेतले. एका एका सुवासिनीचे पाय परातीत ठेवून सुमन दुधाने मग पाण्याने पाय ओले करत होती आणि उमा एका स्वच्छ नॅपकिनने त्यांचे पाय पुसत होती. त्यानंतर सुमनने साऱ्या जणींना हळद कुंकू लावले. उमाने साऱ्या जणींच्या हातांवर चंदनाचा लेप लावला व त्यावर अबिराचा टिळा लावला. खूप छान दिसत होते ते हात. शेवटाला उमाने मानाने साऱ्यांच्या खणा नारळाने ओटी भरली व फळे दिली. दोघी मायलेकींनी वाकून त्यांना सर्वांना सर्वांना नमस्कार केला. देवींनो, माझ्या मुलीचं सुमनचं शुभकार्य आहे. या कार्यात कसलेही विघ्न नको येऊ दे आणि हा सोहळा अतिशय आनंदमयी पार होऊ दे. तुम्हाला मी लक्ष्मी, पार्वती, सरस्वती, दुर्गा म्हणून पूजले आहे. तुम्हा सर्वांचं भरभरून आशीर्वाद आम्हा साने कुटुंबास लाभो ही प्रार्थना. त्या साऱ्या जणींच्या समोर उभे राहून हात जोडून उमा बोलली. तथास्तु. एकाच वेळी मुखोद्घोष झाला. त्यावेळी त्यांच्या मुखावरचे तेज देवीपेक्षा कमी नव्हते. दुसरे कार्य व्यवस्थित पार पडले. सव्वा बारा वाजले. शकू आली. ताई, स्वयंपाक तयार आहे. कमलाताईंनी निरोप दिलाय. बरं, चल आपण सगळ्यांची पाने घेऊ, उमा म्हणाली. तिला मदत करायला मंजिरीही गेली. तोपर्यंत बाहेरची मांडामांड कुंदा आणि सुमनने केली. आधी सवाष्ण भोजन झाले. कमला आणि शकूने भराभर मदत केली. साऱ्या जणी भोजनाचा आस्वाद घेऊन सुमनला पुन्हा आशीर्वाद देऊन निघाल्या. उमाने हळदीला येण्याचे त्यांना आमंत्रण दिले. मग पुरुषांची पंगत बसली. कमला आणि शकू ऐकेच ना. पुरुषांबरोबर कुंदा, उमा, मंजिरी, सुमन या साऱ्यांची पाने केली. दुपारची साऱ्यांची जेवणे आणि काम अगदी वेळेत झाली. आराम करायलाही भरपूर वेळ मिळाला. शकू आणि कमलाने स्वयंपाकघरात चटई टाकली व त्याही पहुडल्या. आचार्यांना मागच्या अंगणात खाटेवर सोय केली होती. सारेच आपापल्या खोलीत आराम करायला गेले. आता संध्याकाळी साडेसात पासून मेहंदीचा कार्यक्रमाची वेळ होती. चांगला आराम मिळाल्याने सगळे एकदम उत्साहित होते. साडेपाच वाजले. संध्याकाळचा चहा कमलाने सर्वांना हातात आणून दिला. रात्रीचा मेनू पावभाजी, कचोरी चाट, दहीवडे आणि केशरी जिलेबी असा होता. सगळे चहा घेऊन आपापल्या खोल्यांत परत तयारी करायला गेले. साडेसहा वाजता साठे कुटुंब तयार होऊन आले. सुमनने हिरव्या रंगाची नारायणपेठ साडी नेसली होती, तर सुधाने कोल्हापूर सिल्क नेसली होती. दृष्ट लागण्यासारख्या दोघी अतिशय सुंदर दिसत होत्या. दोघे नवरोबाही विराज आणि आदित्य कुर्ता पायजमा घालून सोहळ्यात रंग भरत होते. हळूहळू साऱ्या बोलावलेल्या आमंत्रित स्त्रिया मुली येऊ लागल्या. मेहंदी काढणाऱ्या मुलीही आल्या. उमा, कुंदा, मंजिरी, लता सगळ्यांना बसायला जागा करून देत होत्या.
नवऱ्या मुली शेजारी शेजारी बसल्या. उमा लताने त्यांचे औक्षण केले, हळद कुंकू लावले, पेढा भरवला, मेहंदीचा छोटा ठिपका त्यांच्या हातावर लावला व मेहंदी काढणाऱ्या मुलींना त्यांनी ग्रीन सिग्नल दिला. काढा ग मेहंदी, अगदी सुरेख काढा आणि छान रंगली पाहिजे, उमा हसत बोलली. नवऱ्या मुलींच्या मेहंदी काढणाऱ्या मुली पुढे सरकल्या. त्यांनी सुमन सुधाचे हात हातात घेतले आणि त्यांच्या हातावर मेहंदी आकार घेऊ लागले. बाकी आलेल्या मुली इतर स्त्रिया आणि मुलींना मेहंदी काढू लागल्या. त्या सर्वांचं झाल्यावर वरमाई आणि वधूआई म्हणजेच कुंदा आणि उमा मेहंदी काढायला बसणार होत्या. सुमनने विराजकडे पाहिलं. तो तिथे खांबाला टेकून तिच्याकडेच हसत बघत होता. जणू डोळ्यांनी मेहंदी रंगली पाहिजे हं, असं सांगत होता. खुलवते मेहंदी माझा रंग गोरा पान ग, रंग गोरा पान, गोरा गोरा पान बाई ग केवड्याच रान ग. सुमन आणि सुधाच्या मनात हे गाणं कोकिळ होऊन गात होतं. दोघींच्या हातावर कोपरापर्यंत मेहंदी काढून झाली. आता त्यांनी पायावर काढायला घेतली. कमलाने प्रत्येकाला खाण्याची डिश भरून द्यायला सुरुवात केली. शकू तिच्या मदतीला होतीच. एका हाताने सगळ्यांनी खाण्यास सुरुवात केली. पुरुष मंडळींनाही दिले. मोठी पंचाईत तर सुमन आणि सुधाची झाली. दोन्ही हाताला मेहंदी असल्यामुळे त्या खाऊ शकत नव्हत्या. पण त्यांची ही अडचण दूर करायला विराज आणि आदित्य लगेचच पुढे आले. कमलाने दिलेली डिश घेऊन दोघेही त्यांच्याजवळ बसले. पावभाजीचा एक घास घेऊन विराजने सुमनला भरवला. त्याच्या असं करण्याने एवढ्या सगळ्यांसमोर सुमनला खूप लाजल्यासारखे झाले. सुधाची तीच अवस्था होती. मुलांनो, अगदी बरोबर केलेत, अण्णा स्वतःहून पुढे होऊन बोलले आणि सगळ्यांनी त्यांना दुजोरा दिला. शेवटी एक घास त्या, एक घास हे, दोघं असं करून खाणेपिणे झाले. विराजने जबरदस्तीने त्याच्याही वाटणीची जिलेबी सुमनला भरवली. सुमन आणि सुधाच्या हातापायावर सुंदर मेहंदी काढून झाली. मग एका मुलीजवळ उमा आणि कुंदा तर दुसऱ्या मुलीजवळ मंजिरी आणि लता मेहंदी काढायला बसल्या. आलेल्या साऱ्यांच्या हातावर मेहंदी काढून झाली. त्यांचे खाणे झाले. एक एक करून साऱ्या खुश होऊन त्या त्यांचा निरोप घेऊन निघू लागल्या. सुमन आणि सुधाच्या हातावरच्या मेहंदीचा रंग तर आतापासूनच लालभडक झाला होता. त्या चौघींच्या हातावरची मेहंदीही काढून झाली. दोन्ही हात भरले होते. आलेल्या मुलींचे खाणं झालं. त्यांना माहेरा त्यांना मनोहररावांनी मिठाईचे बॉक्स दिले व ठरलेलं पैशाचं पाकिट दिलं. त्या सगळ्यांचे आभार मानून त्या मुली निघून गेल्या.
उमाने शकूला हाक मारली. शकूच्याही दोन्ही हातांवर मेहंदी होती. शकू, तू जेवलीस का? उमाने विचारले. नाही वहिनी, मी जेवण घरीच घेऊन जात आहे. घरीच जेवण. घरी जेवण बनवून आले नाहीये, शकू म्हणाली. हो हो, घेऊन जा. आणि नंतरही इथूनच जेवण घेऊन जायचं. घरी अजिबात बनवू नकोस, उमा तिला मायेने बोलली. हो वहिनी. बरं, कमला आणि ते आचारी जेवलेत का बघ आणि तूही जेवण घरी घेऊन निघ. जास्त उशीर करू नकोस, उमा म्हणाली. हो, विचारते आणि निघते मी, शकू बोलून निघून गेली. साडेदहा वाजून गेले होते रात्रीची. सारी मंडळी निवांत बसली. बाहेर मंद वारा सुटला होता व या साऱ्यांच्या तनमनाला सुखावत होता. सुमनने अवचित वर आकाशाकडे पाहिले. असं वाटत होते काळ्याकुट्ट साडीच्या पदरावर अगणित तारका चमचम करतायत. ही चांदण्यांची बरसात आपल्या आयुष्यात कायम असू दे. मनोमन असं म्हणत तिने समाधानाने डोळे बंद केले आणि हातावरची मेहंदी हळूहळू सुकू लागली. बरं, आम्ही आता निघतो, राघव सगळ्यांना नमस्कार करत बोलले. सुधा, लता आणि ओम उठून उभे राहिले. हो या, अण्णा हात जोडत बोलले. लता, उद्या दहापर्यंत या हं. कासारवाडीतले कासार येणार आहेत. मुलींना चुडा भरायचा आहे आणि आपल्यालाही बांगड्या भरायच्या आहेत, कुंदा म्हणाली. हो, जरूर येतो, लता बोलली. साठे कुटुंबाने साऱ्यांचा निरोप घेतला व ते घरी जाण्यास वळले. मेहंदी झाली. उद्या हिरवा चुडा भरणार. अजून काय काय सौभाग्य लेणं लायचे हा लायचे आहे विराजराव तुमच्या नावाने या? स्वतःशीच हसत सुमन स्वतःलाच प्रश्न विचारत होती. हा सोहळाही खूप छान पार पडला. उद्या हिरवा चुडा आणि संध्याकाळी साखरपुडा आहे बरं का? क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. आज आपण काय ऐकलं तर ग्रहमत, सवाष्णपूजन आणि मेहंदी. उद्या काय आहे तर हिरवा चुडा आणि साखरपुडा. प्रत्येकाने आवर्जून उपस्थित राहायचं आहे आणि ह्या कथेला खूप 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 प्रेम द्यायचं आहे. ऐकायला विसरू नका. तुजसवे बहरली प्रीत, लिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, छान छान कमेंट द्या आणि हाईप करायला प्लीज विसरू नका. चॅनलला ग्रो करायला हेल्प करा. धन्यवाद.